नमस्कार. इयत्ता आठवी एन एम एम एस परीक्षा, बुद्धिमत्ता एम ए टी म्हणजे मॅन मेंटल ॲबिलिटी टेस्ट, यामध्ये आज आपण चार पायाचे प्राणी आणि दोन पायाचे प्राणी यांची संख्या आपण सेकंदात कशी काढू याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. या ठिकाणी एक उदाहरण आहे की एका शेतात काही गायी व काही कोंबड्या आहेत, त्यांच्या पायांची संख्या एकशे वीस व डोक्यांची संख्या पन्नास असेल तर गायींची संख्या काढा. या ठिकाणी दिलेल्या उदाहरणामध्ये आपणाला गायी आणि कोंबड्या या दोन प्राण्यांची संख्या एकत्रित असलेले पायाची संख्या एकशे वीस आहे तर डोक्यांची संख्या पन्नास आहे. एका गाईला चार पाय तर कोंबड्यांना दोन पाय असतात. यामुळं आपल्याला ही जर संख्या काढायची असेल तर कशी काढायची ते आपण पाहूया. या ठिकाणी सूत्र जे आहे ते सूत्र यल छेद दोन वजा एच, अतिशय सोपं असं सूत्र आहे. यल म्हणजे लेग म्हणजे पायांची संख्या. पायाच्या संख्येला काय करायचं आपल्याला दोन न भागायचं आहे आणि त्यातून डोक्यांची संख्या वजा करायची आहे. बघा, दिलेल्या उदाहरणामध्ये पायाची संख्या जी होती ती एकशे वीस होती आणि डोक्यांची संख्या पन्नास होती. यानंतर एकशे वीस भागिले दोन काय करूया, दोन आपण एकशे वीसला भाग लावूया. बे के बे, बे सक्क बारा, म्हणजे आलेलं उत्तर असेल साठ वजा पन्नास बरोबर दहा. आणि म्हणून गायींची संख्या ही आपली दहा असणार आहे. जर गायींची संख्या दहा असेल तर आपणाला गाईच्या पायाची संख्या कशी मिळणार आहे, तर दहा गुणिले चार बरोबर चाळीस. आणि दुसरी जी संख्या आहे ते कोंबडीच्या पायाची संख्या ती मिळणार आहे, कोंबड्याची संख्या असणार आहे चाळीस. तर ती चाळीस कसे आले ते पाहूया. एकूण डोक्यांची संख्या जी आहे ती पन्नास आहे, त्यातून गायींची डोक्यांची संख्या आपण दहा वजा करूया, म्हणजे राहिलेली संख्या ही कोंबड्यांच्या पायांची सं कोंबड्यांची संख्या असेल ते आहे चाळीस.
गुणिले दोन, चाळीस गुणिले दोन म्हणजे ऐंशी. तर कोंबड्यांच्या पायांची संख्या ही ऐंशी असेल, म्हणजे कोंबड्यांची संख्या ही चाळीस असेल. या दोन्हीची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज एकशे वीस येईल. यानंतर त्याच प्रकारचं दुसरं उदाहरण आहे. एका जंगलात काही सिंह व काही मोर आहेत. त्यांच्या पायांची संख्या दोनशे चाळीस व डोक्यांची संख्या ऐंशी असेल तर सिंहांची संख्या काढा. या ठिकाणी सूत्र जे आहे ते सूत्र पूर्वीप्रमाणेच सूत्र आहे यल भागिले दोन वजा एच. यल म्हणजे पायांची संख्या छेद दोन वजा डोक्यांची संख्या. पायांची संख्या होती दोनशे चाळीस वजा डोक्यांची संख्या ऐंशी भागिले दोन. या ठिकाणी दोनशे चाळीसला जर आपण दोननं भाग लावला तर येणारं उत्तर असेल एकशे वीस वजा ऐंशी बरोबर चाळीस, म्हणजे या ठिकाणी चाळीस ही सिंहांची संख्या असेल. सिंहांच्या पायांची संख्या पाहूया. चाळीस गुणिले चार बरोबर एकशे साठ. तर मोरांच्या पायांची संख्या चाळीस गुणिले दोन बरोबर ऐंशी. या पद्धतीनं आपणाला या प्रकारची उदाहरणे सोडवावी लागतील. धन्यवाद.